जमीन घेण्यापूर्वी एक गोष्ट लक्षात ठेवा, एजंट तुमचा रिस्क नाही पाहत, त्यांना फक्त डील बंद करून कमिशन मिळवणं महत्वाचं असतं. तुमच्या पैशावर येणारी टॅक्सची झळ ते कधीच सांगत नाही. हे पुढे तुम्हाला प्रोटेक्ट करणार आहे, म्हणून हा व्हिडिओ सेव्ह करा आणि जमीन घेण्याचा प्लॅन करणाऱ्यांना शेअर करा. तुम्ही 30 लाखांच्या वर जमीन घेतली की तुमचा व्यवहार थेट सरकारच्या सिस्टीममध्ये कॅप्चर होतो. रजिस्ट्रार ऑफिस हा व्यवहार इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडे पाठवतो. याचं reporting section 285BA, Statement of Financial Transactions, SFT अंतर्गत होतं. एकदा की हा डेटा टॅक्स पेयरच्या अॅन्युअल इन्फॉर्मेशन स्टेटमेंटमध्ये आला की इथून सगळी स्क्रुटिनी सुरू होते. पहिला प्रश्न, पैसे कुठून आले? Bank balance, asset sale, gift, loan काहीही असो, त्याचा क्लिअर पुरावा नसेल तर unexplained money कन्सिडर केलं जातं आणि तुम्हाला पेनल्टी लागू शकते. दुसरा मुद्दा, stamp duty value versus actual price. खरेदी किंमत स्टॅम्प ड्युटी व्हॅल्यूपेक्षा कमी दाखवली तर, 10%पेक्षा जास्त फरक असेल तर तो फरकही इन्कम मानू शकतात. एजन्सी ते सांगतात काही होत नाही, पण नोटीस आली की ते गायब. हा मुद्दा जास्त जण दुर्लक्ष करतात. तिसरी अडचण अशी की तुमचं declared इन्कम ITR मध्ये दाखवलंय ते कमी आणि जमीन महाग, मिसमॅच लगेच पकडला जातो. इतक्या उत्पन्नावर हा खर्च कसा, हा थेट प्रश्न येतो. म्हणून जमीन खरेदीच्या आधी पैशाचा ट्रेल, कागदपत्र आणि ITR साफ ठेवा. चौथा धोका म्हणजे की कॅश डिलिंग्स. पूर्ण कॅश दिली असेल तर संपूर्ण व्यवहार सस्पिशियस कॅटेगरीमध्ये जातो. एजन्सी यापैकी एकही गोष्ट सांगत नाही. समस्या नंतर पूर्णपणे तुमची होते. जर तुम्ही जमीन घेणार असाल किंवा याबद्दल काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये प्लॉट असं लिहा आणि बिझनेस आणि फायनान्सबद्दल खरं, स्पष्ट आणि उपयोगी कंटेंटसाठी Vyapari Mitra रोहितला फॉलो करा.